नमस्कार मंडळी, यश अँड मॉम चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, आज आपण इथे एक तीन साहित्यांपासून गव्हाची पिठापासून एक बर्फी तयार करतोय. अगदी मावाच्या टेस्टसारखी लागते. मावा बर्फी जशी असते सेम तशा टेस्टमध्ये लागते. तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी आज इथे आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी घेतलेलं आहे तूप, तर हे कडवून घेतलेलं नाही. तर इथे आपल्याला पाव कप तूप लागणार आहे. त्याच मेजरमेंटनी बघा इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच मेजरमेंटनी 1 वाटी आपल्याला इथे साखर लागणार आहे. तर इथे बघा आता कढई ठेवलेली आहे आणि कढई छान अशी गरम झाली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. तर हे गव्हाचं पीठ अगदी छान असं चाळून घेतलेलं आहे बघा आणि हे छान भाजून घ्यायचं. अगदी आपल्याला पिठाचा कलर चेंज करायचा नाहीये, हलकंसं गरम करून घ्यायचंय. जसं की मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवते. एक 2-3 मिनिटं छान असं पीठ भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर म्हणजे जसं की आपण बेसनचे लाडू बनवतो अगदी सेम त्या पद्धतीनेच आपल्याला इथे हे पीठ भाजून घ्यायचंय. त्याच्यानंतर बघा आता इथे मी तुम्हाला दाखवते, आपण लागल तसं थोडं थोडं तूप घालून चमच्याच्या मदतीने आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता बघा इथे मी एकच चमचा घातलेला आहे. मी तुम्हाला बोलले मी इथे आपल्याला पाव कप तूप लागणार आहे, पण हे तूप आपण अगदी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये घालायचं आहे, एकदम घालायचं नाही, नाहीतरी जास्त तूप होईल आणि आपली बर्फी बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण इथे अगदी थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. बघा अशा पद्धतीनं तूप घातल्यावर थोड्याशा गाठी व्हायला चालू होतात. तर आपल्याला ते सगळं पीठ अगदी छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. गाठी वगैरे सगळ्या मोडून घ्यायच्या आहेत बघा चमच्याच्या मदतीने. आणि अशा पद्धतीने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अगदी स्मूथ मऊसूत पीठ बनवून घ्यायचं आहे. बघा इथे अजून थोडंसं तूप घालण्याची गरज आहे आपल्याला. मी जे होतं त्यातलंच थोडंसं तूप घातलेलं आहे आणि परत एक वेळा आपण हे छान मिक्स करून मी तुम्हाला दाखवते कोणत्या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे पीठ.
आता बघा इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर हे पीठ आता मी साईडला काढून घेते. बर्फीसाठीचं जे आहे ना ते साईडला आपण या पद्धतीनं काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण आता चाशणी बनवणार आहोत, पाक बनवणार आहोत. तर बघा इथे पाव कप घेतलेला आपण तूप, तर त्याच्यातील पण थोडंसं म्हणजे अगदी अर्धा चमचा आणि वरती थोडं म्हणजे पाऊण चमचा इतपत आपलं तूप शिल्लक राहिलेलं आहे, एक चमचाला थोडंसं कमी, तर तेवढं तूप आपल्याला इथे लागतं. तर इथे बघा मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं होतं आणि पाऊण वाटी पाणी आणि एक वाटी साखर अगदी परफेक्ट आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हे बघा इथे मी तुम्हाला दाखवलं, एक तारी पाक बनवून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि मी थोडीशी एक वेलची आहे ना अशी ठेचून घेतलेली होती, छान असे दाणेदार त्याचं जे तयार झालेलं होतं वेलची पूड, तर ती त्याच्यामध्ये घातली आणि पीठ घालून बघा अशा पद्धतीनं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपण बेसनचे लाडू करतो ना सेम तसे पद्धतीचं हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी छान असं कढई सोडायला लागली पीठ की नंतर आपल्याला गॅस बंद करायचं आहे. मी दाखवते तुम्हाला. तर आता बघा इथे मी ज्या आपल्याला ताटामध्ये वगैरे आपल्याला काढायचे त्याच्यावरती तूप थोडंसं लावून घ्यायचं आणि या स्टेजला मी तुम्हाला दाखवलं की हे गॅस बंद करून पीठ हे साईडला काढून घेतलेलं आहे. ज्याच्यावरती काढायचं आहे त्याला पहिलंच तूप लावून ठेवायचं, म्हणजे अगदी पटकन आपण ते मिश्रण ताटावरती किंवा आपल्या परातीमध्ये कशावरती डिश ह्याच्यामध्ये आपण छान असं पसरवून घ्यायचं. गरम गरम आहे तेव्हाच पसरवून घ्यायचं चमच्याच्या मदतीने आणि थोडंसं चमच्याला तूप लावलं की अगदी छान असं पसरलं जातं छान असं. आणि जेव्हा हे तुम्ही लेट म्हणजे जास्त वेळ लावला तर हे अगदी कडक व्हायला लागतं, मग आपली बर्फी लगेच कडक होईल, सेट होणार नाही. त्यासाठी गरम गरम आहे तेव्हाच अगदी छान असं सेट करून घ्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता छान असं सेट केलेलं आहे आणि चमच्याला थोडंसं पाठच्या बाजूला तूप लावलेलं होतं. आणि आता बघा इथे मी काही ड्रायफ्रूट्स अगदी छोटेसे बारीक बारीक कट मारून घेतलेले होते, तर तेही त्याच्यावरती घातलेले आहेत. तुम्ही नाही घातले तरीही चालू शकतं. आता माझ्याकडे होते शिल्लक, तर असेच ठेवलेले होते कट करून आणि म्हणून मग मी त्याच्यावरती घातलेले आहेत. तर अशा पद्धतीनं बघा तुम्हाला जशा हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करून घ्यायच्या. जेव्हा गरम आहे तेव्हाच कट मारून घ्या, म्हणजे कसं नंतर थंड झालं तर आपल्याला कट मारता नाही येणार. तर तुम्ही इथे बघू शकता थोडा वेळ थंड करून घेतलेला आहे आणि अगदी छान प्रकारे या वड्या तयार होतात.
अगदी तुम्हाला थंड करायला म्हणजे जास्त वेळ लागत असेल थंड होण्यासाठी तर तुम्ही थोडा वेळासाठी एक 5 ते 10 मिनिटासाठी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि नंतर या वड्या तुम्ही कट म्हणजे अगदी काढून घेऊ शकता. कट तर आपण केलेलाच आहे, पहिलं कट मारलेलं आहे. तर अशा पद्धतीच्या अगदी सॉफ्ट आणि मस्त वड्या तयार होतात. अगदी 3 साहित्यांमध्ये बघता क्षणी कोणीही लगेच बनवेल अशा या अगदी खव्याच्या टेस्टच्या बर्फी गव्हाच्या पिठाच्या छान अशा बनवून तयार होतात. मुलं कधीही काही गोड मागत असतात तर एखादी वडी घ्यायची आणि त्यांना द्यायची, अगदी आवडीने खातात. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नंतर भेटूया चला अशाच एका छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.